नमस्कार, मी साधना, Maza Awaj मध्ये आपलं स्वागत.
Maza Awaj news channel. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शंकर जगताप यांनी चिंचवड भागातील अनेक देवींचे दर्शन घेतले. यावेळी जगताप यांनी देवीकडे नागरिकांसाठी वरदान मागितले आहे. पहा सविस्तर बातमी.
नमस्कार सर्वांना. या शारदीय नवरात्र उत्सवाच्या मी सर्व मनापासून खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं तर 3.5 शक्तिपीठं आहेत. त्याच्यामध्ये आपली कोल्हापूरची महालक्ष्मी आहे, त्यानंतर तुळजापूरची भवानी माता आहे, त्यानंतर आपलं माहूरगडची रेणुका माता आहे आणि सप्तशृंगीची वणीची सप्तशृंगी देवी आहे. अशा या 3.5 पीठाच्या शक्तीची उपासना आजपासून आपल्या या महाराष्ट्रामध्ये उत्साहात साजरा होती आहे आणि सर्व महिला भगिनी असतील, सर्व पुरुष असतील, बालगोपाळ असतील, हे सर्वजण आनंदाने एकत्रित येण्याचा हा उत्साहाचा सण म्हणजेच नवरात्र उत्सव. आणि या नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. जगदंबे मातेच्या चरणी प्रार्थना करतो की आम्ही केलेली ही शक्तीची उपासना हे मातृभूमीच्या कल्याणासाठी समर्पित होऊ दे आणि आम्हा सर्वांच्या हातून या मातृभूमीची सेवा घडू दे, अशीच या नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो.
भाऊ, भक्त हा अपेक्षा धरून देवीची पूजा करत असतो. येणारी महानगरपालिका आता आपण पाहतोय की सर्वजण तुमच्या आसपास आहेत, त्या दृष्टीने काय मागणी करणार?
निश्चितच आता नवरात्र उत्सव आहे आणि एकच तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या शासनाने आपले देवदेवतांचे सण बंद केले होते ते आम्ही परत चालू केलेले आहेत. ह्या असे महायुतीचं शासन आहे आणि ह्या महायुतीच्या शासनामध्ये निश्चितच पुन्हा एकदा जनता ही सुज्ञान आहे आणि हे सुज्ञ जनता पुन्हा एकदा कुणाला सरकार कुणाला निवडून द्यायचं आहे हे निश्चितच माहिती आहे. त्याच्यामुळे आम्ही फक्त मातेच्या चरणी प्रार्थना करतो की आम्हाला अखंडपणे या भूमातेची आणि या जनतेची सेवा करण्याची संधी मिळू दे.
ब्युरो रिपोर्ट, Maza Awaj, Pimpri Chinchwad.